नमस्कार, चला तर आज आपण बनवणार आहे वांग्याची भाजी. वांग्याची भाजी ग्रेव्हीवाली वांग्याची भाजी खूप भारी लागते खायला. 7-8 वांगे कापून पाण्यामध्ये ठेवले. पाण्यामध्ये ठेवल्याने वांगे काळे पडत नाही, त्यामुळे पाण्यात टाकून ठेवायचे वांगे. कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये एक कांदा कापून घेतला, तो ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊ. थोडंसं खोबरं ते पण लालसर भाजून घेऊ. एक टोमॅटो फ्राय करून घेऊ. छान असं फ्राय करून घ्यायचं. यामध्ये आपण 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि एक अद्रकचा तुकडा घालून घेऊ. ते 2 मिनटं परत फ्राय करून घेऊ. अशा पद्धतीची वांग्याची भाजी करून बघा, खूप भारी लागते खायला. आपलं भाजून झालेलं वाटण बारीक दळून घेऊया. त्याच कढाईमध्ये 2 पळ्या तेल टाकून कापून ठेवलेले वांगे घालून परतून घेऊ. वांगे तेलामध्ये परतल्याने मऊ होतात, लवकर शिजतात, त्यामुळे पहिले आपण वांगे परतून घेऊया. आपलं वाटण मस्त बारीक झालेलं आहे, बघू शकता. वांगे परतून झाले आहे 2 मिनटं. यामध्ये आपलं वाटण घालून घेऊ. 2 मिनटं परतून घेऊ. झाकण ठेवून परतायचं म्हणजे भिंतीवर शिंतोडे उडत नाहीत आणि आपलं वाटण पण मस्त फ्राय होतं. तेल सुटतं वाटणाला, बघा मस्त तेल सुटलेलं आहे. यामध्ये घरचा गरम मसाला, थोडासा गरम मसाला, थोडासा धना पावडर, अर्धा चमचा तिखट घालून मिक्स करून घेऊ. मसाले घातल्यानंतर हाय फ्लेमवर मसाला फ्राय करून घ्यायचा. बघू शकता. यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून शिजवून घेऊ. झाकण ठेवून शिजवल्याने मसाल्याची चव जात नाही, तर मसाल्याला अजून जास्त चव येते. चवीनुसार मीठ घालून आपली वांग्याची भाजी बघू शकता मस्त झाली आहे. ग्रेव्हीवाली वांग्याची भाजी. सुकी पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाकू नका. आम्हाला थोडासा रस्सा पाहिजे होता, त्यामुळे मी 1-1.5 कप पाणी घालणार आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही असेच ठेवू शकता. बघा 1-1.5 कप पाणी घातल्यानंतर आपण परत मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून 5 मिनटं मध्यम गॅसवर शिजवून घेऊ, म्हणजे मस्त तर्री येते भाजीला. बघा एकदम भारी सुगंध येतोय भाजीचा. तर्री पण मस्त आलेली आहे. तुम्हाला आवडेल अशी भाजी नक्की करून बघा. यावर थोडीशी कोथिंबीर टाकून प्लेटमध्ये काढून घेऊ.
बघू शकता. या पद्धतीची वांग्याची भाजी नक्की करून बघा, खूप आवडेल सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.